नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा ड्रॅगन आहे आणि त्याची वाढ बघा भरपूर अशी झालेली आहे आणि आता आपल्याला त्याच्यावर फळे फुले घेण्यासाठी कोणतं काम करायचं आहे, त्याला कोणतं खत द्यायचं आहे हे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि खूप छान असा माझ्या ड्रॅगनला मस्त असा फायदा झालेला आहे, म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा. चला तर आता आपण पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे ड्रॅगनची कटिंग. इथे पहा जेवढे पण शेंडे वाढलेले आहेत ते सर्व आपल्याला कट करायचे आहेत. जर आपण हे शेंडे कट केले तरच छान अशी त्याला फुले येतील आणि नंतर आपल्याला फळे खाण्यासाठी भेटतील. म्हणून पहिलं काम हे आपण ड्रॅगनचे जेवढे पण शेंडे वाढलेले आहेत ते सर्व कट करायचे आहेत. आणि याचा एवढा छान असा फायदा झाला की कट केल्यानंतर फक्त तीनच दिवसामध्ये सर्व ड्रॅगन फुलांनी भरून गेलेला आहे, ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि आता बघा आपण कट करतोय तर काहीच कुठेच फुले दिसत नाही, फक्त एक फळ आलेलं आहे आणि पाठीमागे एक फूल आहे, बस एवढेच दोनच आहेत. आणि बघा कुठेच कळी वगैरे दिसत नाही. आणि तिसऱ्या दिवशी बघितलं तर सर्व कळ्यांनी भरून गेलेलं होतं ड्रॅगन. आणि हे कट केलेलं ड्रॅगन आपल्याला फेकायचं नाही तर त्याचे रोपे बनवायचे आहेत. सहज असे मस्त जगतात आणि रोपे सुद्धा छान तयार होतात, कारण मी मागच्या वेळेस सुद्धा असंच कट केलं होतं आणि रोपे सुद्धा लावलेले होते आणि सर्वच हे आम्ही रोपे वाटून सुद्धा दिलेले आहेत. इथे बघा तीन चार दिवसामध्ये छान असं ड्रॅगनला बघा फुले आलेले आहेत. मला तर वाटतं तिसऱ्या तिसऱ्याच दिवशी आलेली होती फुलं, पण व्हिडिओ काढता आला नाही आणि आता थोडंसं ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे व्हिडिओ सुद्धा चांगला दिसत नाही. पण बघा तुम्हाला मी सगळी सगळीकडे फुले आलेले आहेत ती सर्वच दाखवते बघा. इथे बघा हे जुनंच फळ आहे आणि सगळीकडेच मस्त अशी छान सगळीकडे फुले आलेले आहेत. जेवढे पण शेंडे शेंडे आहेत त्याला बघा फुलं दिसतात बघा आणि वरती पण आलेले आहेत सगळीकडे मस्त अशी फुले. आणि मागच्या साईडने सुद्धा मस्त फुले आलेले आहेत आणि याला तर भरपूरच लहान लहान फुले आलेले आहेत. आणि ही जेवढी फुले मोठी होतील तीच ठेवणार आहे आणि बाकीची नंतर मग काढून टाकणार आहे. आणि इकडे बघा इकडे सुद्धा आलेले आहेत. आणि इथे बघा जे तोडून टाकलेलं आहे त्याला सुद्धा फुले आलेले आहेत बघा खाली. हे बघा इथं तोडून टाकलेलं आहे आणि त्यालाही फुले आलेले आहेत. इकडे बघा इकडे सुद्धा आहेत बघा मस्त. आणि मागच्या वेळेस सुद्धा मस्त बारा फळे आलेली होती आणि चवीला खूपच छान गोड मस्त आहेत. ड्रॅगनची कटिंग सुद्धा मस्त जगते. जर तुम्हाला कुठे कटिंग वगैरे भेटत असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी कटिंग लावून पहा. खूप छान असं मस्त तुम्हाला घरीच फळे खाण्यासाठी भेटतील. इथे बघा हे जे आहे ते हे मी कटिंग पासूनच लावलेलं होतं आणि आता बघा आम्हाला मस्त अशी फळे सुद्धा खायला भेटतात. मागच्या वर्षी सुद्धा आम्ही भरपूर याची फळे खाल्ली आणि आता सुद्धा ह्या वर्षी लागणार आहेत परत.
आणि इथे बघा मी मोठ्या ग्रोबॅगमध्ये लावलेला आहे आणि छान असा त्याला खांबाचा आधार दिलेला आहे, वरती टायर लावलेला आहे. जर सुरुवातीपासून व्यवस्थित केलं तर छान असं वाढतं मस्त. इथे बघा आता जेवढं पण गवत आहे ते सर्व काढायचं आहे, कारण आता आपल्याला पोटॅश द्यायचं आहे आणि फुले आलेले आहेत त्याच्यामुळे पोटॅशची गरज पडेल याला फुले चांगली वाढण्यासाठी. म्हणून आता जेवढं पण गवत वगैरे आहे तेवढं काढायचं आहे. इथे थोडीशी माती कडक झालेली आहे कारण हे भरपूरच वाढलेलं आहे आणि मुळे सुद्धा भरपूर पसरलेले आहेत त्याची. इथे बघा हे पोटॅश मी घेतलेलं आहे आणि आता सगळीकडेच थोडं थोडं टाकणार आहे. मला वाटतं जवळजवळ मी एक मुठी घेतलेलं आहे हे पोटॅश आणि असं सगळीकडेच टाकून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही सुद्धा नक्की द्या, खरंच खूप छान असा रिझल्ट आपल्याला भेटेल. पोटॅश टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मातीमध्ये मिक्स करून द्यायचं आहे आणि गवत वगैरे आहे हे सर्व काढायचं आहे. आणि काढताना जरा सांभाळून, कारण त्याला काटे बघा भरपूरच आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित सांभाळूनच काम करा. आणि हे आता सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे काठीने. आणि बघा सगळीकडे मस्त अशी फुले आलीत आणि छान छान फळे घरीच खा, म्हणून तुम्ही सुद्धा झाडे लावा तुम्हाला आवडत असेल तर. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सुद्धा मस्त तुमच्या बागेमध्ये dragonfruit लावा आणि अगदी फ्रीमध्ये फळे खा, कारण खूप मेहनत सुद्धा याला घ्यायला लागत नाही आणि आपल्याला सहज अशी फळे आपल्या बागेमधून घेता येतील आणि खाताही येतील. म्हणून तुम्हीही नक्की.